THORLA MANGALWEDHA TALIM तसंच पंजाब तालीमच्या वतीने हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा कायम राखत रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
पवित्र अशा रमजान महिन्यानिमित्त THORLA MANGALWEDHA TALIM इथं अमोल शिंदे तसंच संकेत पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात हिंदू मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या प्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, रसूल पठाण, तौफिक शेख, मतीन बागवान, राजू हुंडेकरी, एजाज मुजावर, इसाक पुढारी, सोहेब महागामी, सोहेल कुरेशी, विकास गायकवाड, नाना मस्के, संजय सरवदे, इम्तियाज कमिशनर, सागर पिसे, समीर शेख, मोहसिन खान, अल्फरान अबिद राजे, सुजित खुर्द, दीना मेंबर, इरफान शेख, बाबा शेख, रिया शेख, ऋषिकेश शिंदे, शशिकांत शिंदे, मोईन शेख आदींची उपस्थिती होती.
रमजान हा मुस्लिम समाजाचा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो आणि त्याच्यातला महत्त्वाचा उपवास म्हणजे रोजा इफ्तार आज कार्यक्रम आयोजित केला होता. THORLA MANGALWEDHA TALIM, Punjab तालीम या भागामध्ये शांती आणि सलोखा राखण्याकरता साला वर्षानुवर्षापासून ही परंपरा आहे आणि आज या भागातील हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन अतिशय प्रेमाच्या संबंधातून रोजा इफ्तारचा कार्यक्रम संपन्न झाला. खरं तर रमजानच्या महिन्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि <clears throat> त्या ह्याच्यामध्ये उपासाला पण तितकंच एक महत्त्व असताना तो कार्यक्रम सर्व धर्मीय एकत्र येऊन करणं ही खऱ्या अर्थानं आपल्या भारताची संस्कृती असं मी समजतो. सर्वांना या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा देतो आणि सोलापूर शहर हे शांतीचं शहर असल्यामुळं या शहरामध्ये शांती राहावी असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.